शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता बैल बाजार चांगल्या प्रमाणात भरलेला आहे. जास्त करून पाऊस झाल्यामुळे shetikamache bail आलेले आहेत. बैल चांगल्या क्वालिटीचे आहेत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण व्यापारी बंधूंचे आणि शेतकरी बंधूंचे बैल बैलजोडीसोबत मोबाईल नंबर दिलेले आहेत. नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर इथं येऊन बैलजोडी खरेदी करायची असेल तर या बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तुम्हाला एक विनंती, आपण युट्यूबवर तुमच्या युट्यूबच्या वरती तुम्ही पहिल्यांदा बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण दर सोमवारी जे बैल बाजाराचे व्हिडिओ टाकतोय ते तुम्हाला पाहायला भेटतील. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या व्हिडिओबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. काय किंमत सांगितली बाबा? किंमत किती सांगितली?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. कुठले आहेत बैल? बैल कुठले आहेत?
वाघोलीची.
वाघुलीचे. शेतकरी आहेत ना? कामाची बोली आहे का यांची? कामाची बोली आहे का?
का खान बघा ना आम्ही.
मोबाईल नंबर आहे का?
आहे आहे.
पुढे
पोर तिकडे पोर
नाव सांगा तुमचं. नाव सांगा, नाव.
काळू रामचंद्र वर्ग, गाव गाव गोकुळ.
मोबाईल नंबर सांगितला असतं तर झालं असतं. बरं जाऊ दे.
तुम्हाला घ्यायचे का बैल?
आम्हाला नाही न्यायचे, तुम्हाला गिऱ्हाईक पाठवलं असतं. काय किंमत सांगितली हो?
सत्तर हजार.
सत्तर हजार. कुठले?
झालंय आता म्हणजे
कोतुळचे.
कोतुळचे. शेतकरी आहे ना?
शेतकरी.
जात कोणती बैलांची?
गावठी.
गावठी.
गावरान.
दाती कसे आहेत?
जाते चार चार जाते.
चार चार दाती. फायनल किती सांगणार? फायनल किती सांगितली? सत्तर. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मोबाईल नाही ना.
नाही का?
आपल्या गावठी माणसं काय मोबाईल?
कुठे गेले ते बाबा?
लय बारीक आहे.
काय किंमत सांगितली याची? पंचवीस. कुठला आहे? निगोतचा. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. एकच आणला होता? मोबाईल नंबर सांगा ना. हा हा अं, दाती कसा आहे? आदत आहे. पळवलेला आहे का? पळाला आहे का?
तुम्ही त्यांच्या अंगाकडे टाकली त्यांना मागे.
काय किंमत सांगितली?
त्याची पंधरा हजार.
आणि त्या पड्याल्याची?
पाडेल्याची वीस हजार.
वीस हजार. कुठले आहेत बैल?
बैल साकुरीची.
साकुरीचे कोण?
गाडगी.
हा, गाडगे.
गाडगी.
फायनल किती सांगणार आहे यांची?
फायनल त्याची सोळा हजार रुपये.
हा, पड्याल्याची.
हा, याची तेरा हजार.
आणि याची तेरा हजार. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव तीस छत्तीस साठ चौऱ्याण्णव.
हा हा काय किंमत सांगितली?
सांग पस्तीस सांगतोय जोडीचं.
पस्तीस जोडीचे.
हा, शिरापूर.
कुठले आहेत बैल? शिरापूरचे. कोण हो?
कोमने कोमने हा, पावसासारखं कोमने त्यांचा भाव.
होम नाही आहेत आमची भावकीची मग.
हो का?
हा, फायनल किती सांगणार आहे यांची?
फायनल तीस हजार.
तीस हजार.
हा, शहाण्णव तेवीस अठ्ठावीस एकोणचाळीस बेचाळीस.
मोबाईल नंबर सांगा. हा हा व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी. हा, त्यांचं बाग.
काय किंमत सांगितली याची?
त्याची बत्तीस हजार.
दाती कसा आहे?
चार जाते.
आणि हे
यांचं घे ना.
घेऊ ना. काय किंमत सांगितली याची? किती?
सत्तावीस सत्तावीस.
सत्तावीस. कुठला आहे बैल?
मंगरूळ पारगाव. पारगाव मंगरूळ.
मोबाईल नंबर सांगा ना.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो पंच्याऐंशी आठशे त्रेचाळीस.
फायनल किती होती याची? फायनल किती होती?
चोवीस ला देऊ.
चोवीस ला. दाती कसं आहे म्हणले?
आदत आदत.
आदत आहे. याची काय सांगितली? काय किंमत सांगितली?
सांगायला पस्तीस हजार.
पस्तीस हजार. फायनल किती?
एकतीस हजार.
दाती कसा आहे?
दोन जाती.
दोन दाती. कुठला आहे बैल?
त्यामुळे कवठे शिरूर.
कव- अं, कवठे यामाईचा.
हा.
फायनल किती सांगणार यांचे?
एकतीस हजार.
एकतीस हजार. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. एकच आणला होता?
हा.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न तेवीस वीस एकोणऐंशी.
हा. अरे काय किंमत सांगितली? तुझ्या आहेत का?
हे बघ यांचे एक इकडे मालक आहे. आम चुलत भावाचे. आवड्या किंमत सांग. बोल आवड्या. हा, सांग किंमत.
तीस हजार. कुठला आहे? बेल्याचाच आहे.
वृंदावन तिकडे.
फायनल किती सांगणार याची? हा, तीस आहे. फायनलच तीस आहे का? कमी नाही का? शाळेत जातो का? कितवीला? नववीला.
व्यापार करतोय.
व्यापार पण करतोय.
अरे हा म्हण ना, व्यापार करतोय बा. चाकणवरून आणतोय पहिले सांग ना.
मोबाईल नंबर सांग तुझा.
आवड्या नंबर सांग. नीट हळू सांग, हळू घाबरू नको.
व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. कोणत्या कोणत्या बाजारात जातो?
गोळेगाव सांग ना पुढचं, मी सांगतो मग.
कोणते कोणते बैल असतात तुझ्याकडं? हा, खिल्लार, शर्यतीचे, शेती कामाचे सगळे असतात का?
शर्यतीची आहे सांग ना आपल्याकडे.
तिचा फोन येतोय. कुणाची हो पट्टी? तुमचे आहेत? कुठले आहेत? हा,
नांदूर खंदरमा.
नांदूर खंदरमाळ. किती आणले होते? पंधरा. किती संपले?
अकरा.
चार राहिले. कुणी व्यापाऱ्यांना दिले, शेतकऱ्यांना?
व्यापाऱ्यांना.
व्यापाऱ्यांना. काय भावाने दिले?
सत्तरच्या भावाने.
सत्तरच्या. राहिलेत कोणते?
शेती कामाची बोली आहे का यांची? काय किंमत सांगितली यांची?
त्यांची पाच हजार.
पासष्ट हजार एकाचे?
दोन्ही.
दोन्हीचे. आणि याचे मधल्याचे?
हा, दे ना सत्तर.
दिलेला आहे. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास तेरा तेरा एकाहत्तर.
शेती कामाचेच ना सगळे?
सगळे शेती कामाचे. शेतकऱ्याकडून घ्यायचे, शेतकऱ्याला द्यायचे.
काय शब्दाने चालणार भाऊचे?